भगवी काया भगवी माया, भगवान निज रूप होत, भगवान निज रूप होत. भगवी काया भगवी माया, भगवान निज रूप होत, भगवान निज रूप होत. त्यावेळेचा ऐका दाखला.
नका घालू हुजरत.
त्यावेळेचा ऐका दाखला, नका घालू हुजरत.
भगवी काया भगवी माया, भगवानी रूप होत. त्यावेळेचा ऐका दाखला, नका घालू हुजरत. हुजरत घालायचं कामच नाही शास्त्रामध्ये. शास्त्र आहे पुढे.
21 युग धुमधुमकार, भगव शून्य होत, भगव शून्य होत. 21 युग धुमधुमकार, भगव शून्य होत, भगव शून्य होत. भगव म्हणजे तेच भगवान.
वाचा ग्रंथात.
भगवा म्हणजे तेच भगवान, वाचा ग्रंथात. नव्हती धरती निर्गुणपुरी, नव्हते आकाश पंथ, नव्हते आकाश पंथ. नव्हती धरती निर्गुणपुरी, नव्हते आकाश पंथ, अहो नव्हते आकाश पंथ. त्या वेळेला लोध भगवान
कांगणे मामा, कांगणे मामा, ऐका ऐका, झालं झालं. आता ते मग अशी आमचं कसं काय चाललंय? तसं नाही, ते मग अशी त्यांचं चालू होतं, मी बरोबर करत होतो, मी ऐकत होतो, आता बोला ते तेव्हा. तर खऱ्या अर्थानं जे जुनं ते सोनं असते. कांगणे मामाला कविता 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 गावल्या कसं लगेच पुढं सर तराट पुढं सरलं. हा, कांगणे मामांचं स्वागत करतो. मग हे जुनं ते सोनं आहे ना, ते काय कुठे भेटत आहे? लक्ष बरोबर आहे का? कवितेवर ध्यान ठेवा तुम्ही सगळे मंडळी, त्याच्यात ते मुरब्बी आहेत म्हणून. आणि थोडं गाणं तुमची बी म्हणाला मग त्याला मजा वाटते. तुमचं काय मत आहे? म्हणून.
नव्हते हातपाय बाहुट भुजा, नव्हत्या पंडित, नव्हत्या पंडित. नव्हते हातपाय बाहुट भुजा, नव्हत्या पंडित, अहो नव्हत्या पंडित. पक्क्या गुरुचा असेल केला
ओळखीन गुरुपूत राया री री आहे हा शाहिरा, धीर धरा, धीर धरून शायरी करा. अरे धीर र धीर र दी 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 अरे हा.
पक्क्या गुरुचा असेल केला ओळखील गुरुपूत. दात दाढा नव्हते नेत्र, भगवा रूप होत, भगवा रूप होत.
आरूप, आरूप याची व्याख्या काय आहे आता तुम्हाला सांग. आरूप, दात दाढा नव्हते नेत्र, भगवा आरूप होत. आलं का लक्षामध्ये? म्हणजे आरूप काय आहे? शाहीर कवितेवर नक्कीच कविता देणार आहेत, पण ज्याचा शास्त्रात हातखंडा त्याला म्हणतात रामदास बांडा. गुंडा म्हणला का बांडा? गुंडा. आता ते कबर बांडा घातले ना, नाही का? चला.
दात दाढा नव्हते नेत्र, भगवा रूप होत, भगवा रूप होत. आदिशक्तीचा आला सपाटा,
घुसली पाषाणात राया री आहे हा दादा दीदी माझ्या रामा चल दिर धाजी ग दी दी दी.
आदिशक्तीचा आला सपाटा, घुसली पाषाणात. अणुरेणू प्रमाण शक्ती होती अंधारात, होती अंधारात. अणुरेणू प्रमाण शक्ती होती अंधारात, आहो होती अंधारात. अखंड गोळा हलू लागला
शक्तीच्या जोरात राया री आहे हा. अरे गप्पा मारू नको गप्पा, मार्ग नाही सोपा. अरे दिर र दिर र दी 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 अरे हा.
अखंड गोळा हलू लागला शक्तीच्या जोरात. पिंडी ज्योत प्रकाशली आहे भगवतीचा रंग, भगवतीचा रंग.
पिंडी ज्योत प्रकाशली आहे भगवतीचा रंग, आहे भगवतीचा रंग. परिपासून दोघेही झाले
अवतार संग राया री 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 आहे हा चल रे चल दी दी. काय बोलायची गरज आहे का? काय बोलायची गरज आहे का? चार कडव्याची कविता आहे. कविता किती कडवीची बघा. नुसतं आलंय रे गेलंय रे ते सांगून घ्यावा ऐकून हे नाही. पुढे.
आदिशक्तीने शिव उभरला, शास्त्राची खून बघ, शास्त्राची खून बघ.
चाललेल्या कार्यक्रमासाठी मनोहर दादा चिखले, चिखले बंधू पण 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. चिखले बंधूंचं स्वागत. सावकाश.
आदिशक्तीने शिव उभरला, शास्त्राची खून बघ, शास्त्राची खून बघ. अंग जोरानं भांडू नका,
अंगाशी पडती ना भग राया री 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 आहे हा चल रे हा चल दी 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 री हा.
अंग जोरानं भांडू नका, अंग पडतील
आदिशक्तीनं शिव उभरला, शास्त्राची खून बघ. अंग जोरानं भांडू नका, अंगाशी पडती न भग. इंद्र पडे भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा हरिभजनाचा. येड्यावर नका करू, थोडं शास्त्राचा आधार घ्यावा लागतोय. आणि मी मगाशी जरी बोललो होतो ना, हैबती बाबांचं शंभू राजू, त्याला आधार होता म्हणून बोललो. आलं का लक्षामध्ये? ह्या गोष्टीला आधार असतो. अर्ध घेऊन पळायचं नाही, अर्ध घेऊन अर्ध्याचं गाणंच नाही. आलं का लक्षामध्ये? तेव्हा अंग जोराने भांडू नका, अंगाशी पडती न भग. इंद्र पडे भाग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा हरिभजनाचा. कवितेवरती बारीक लक्ष ठेवा ठेवा ठेवा, म्हणजे कोणी कोणाला निर्माण केलंय कळलं. नुसतं तोंडाने वाच वाच केलं आणि मला बाबूराव म्हणा, काय ते बाबूराव कळ.
महान ऋषी आणि तपस्वी झाले भगव्यापासून, झाले भगव्यापासून.
मारुती आणि तपस्वी.
महान ऋषी आणि तपस्वी भगव्यापासून झाले, भगव्यापासून. शंभूदेवाने आसन घातलं भगव्या पुढ्यांसंग. शंभूदेवाने आसन घातलं
भगवा कुडस्थान. महान ऋषी आणि तपस्वी झाले भगव्यापासून. महान ऋषी तपस्वी झाले भगव्यापासून. शंभूदेवानं आसन मांडिलं भगवं कुडस्थान. आपण म्हणतो एखाद्या काय यांनी कडस्थान घातलंय बघा ना अंगावर, हे अंगावर कडस्थान म्हणजे वेशभूषा थोडक्यात. त्याला आपण ठोकाळ भाषेत कडस्थान म्हणू शकतो. पण इथं म्हटले शंभूदेवानं आसन मांडिलं भगवं कुडस्थान. पुढे.
या गोष्टीला पाठवून द्यावे पुढे वायदन ग, पुढे वायदन ग. या गोष्टीला पाठवून द्यावे पुढे वायदन ग, अहो पुढे वायदन ग. गिरजा शंभू भगवा अवतार घेऊन बसवा संग. गिरजा शंभू भगवा अवतार घेऊन बसवा संग.
या गोष्टीला पटून द्यावे पुढं वायदा न ग. गिरजा शंभू काय म्हटले? या गोष्टीला पटवून द्यावे पुढे वायदा न ग. गिरजा शंभू भगवा अवतार घेऊन बसवा संग. बसवा म्हणजे सांगायची गरज आहे का? बसवा म्हणजे शंकराची बसायची गाडी. बसवा काय म्हटले? हा, मग त्याला बसवा म्हटले. बसवा घेऊन संग पुढं.
भगवा पिंड पाच तत्व भगवा शंकर लिंग, भगवा शंकर लिंग.
भगवा पिंड पाच लिंग, भगवा शंकर लिंग, भगवा शंकर लिंग.
भगव्यापासून ब्रह्म विष्णू त्रिगुण झाले बघ. भगव्यापासून ब्रह्म विष्णू त्रिगुण झाले बघ राया. राईमती देव झाले अनुरेणू बारीक, अनुरेणू बारीक.
राईमती देव जन्मले अनुरेणू बारीक, अनुरेणू बारीक.
अंधारामध्ये उत्पन्न झाले ऋषी होते अंधारामध्ये उत्पन्न झाले
ऋषी होते अनेक. राया री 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 राजी जी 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 राजी चल जी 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 री री.
अनेक गुण चार शून्य भगव्यापासून, भगव्यापासून.
चार खाणी चार वाणी नाही का, त्या पद्धतीनं म्हणून.
अनेक गुण चार शून्य भगव्यापासून झाले भगव्यापासून. शून्यामध्ये देव कशावर द्या एवढे सांगून. शून्यामध्ये देव कशावर द्या एवढे
सांगून राया री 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 री.
चार शून्य मध्ये चार वस्तू आल्यात जन्मून, वस्तू आल्यात जन्मून.
कुठे असेल शून्यावरती कुठं आसन मांडले गुंड सांगते, कारण ते गुंड आहेत ना म्हणून.
चार शून्य मध्ये चार वस्तू आल्यात जन्मून, आल्यात जन्मून. त्यापासून सर्व विस्तार झाला त्रिभुवन.
राया री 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 आहे हा राजी जी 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 राजी राजी जी जी राजी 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 दोनो री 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 हा.
त्यापासून सर्व विस्तार झाला त्रिभुवन. नारायणापासून झाले सगुण निर्गुण, झाले सगुण निर्गुण.
कसे रमेश भाऊ, कसे? आता हे जर तोंडाने सारखं बडबड केलं, 2 तास लागतील. हा कलगी तुरा आहे, हा कलगी तुरा आहे. लक्षपूर्वक तुम्ही मंडळी एवढे शांततेने ऐकता, सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. कारण मी नेहमी म्हणत असतो, पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, खावे त्याचा रस्सा तेव्हा आपले जावे त्याच्या वंशा तेव्हा कळी. मला वाटलं खावे त्याचा रस्सा तेव्हा कळी. थोडी जाहिरात घेतली म्हणजे माणसं फ्रेश होतात ना, अशी जाहिरात लागतेच. पुढे
नारायणापासून झाले सगुण निर्गुण, झाले सगुण निर्गुण. रक्त विभूत मिळून केले
धरतीला विसरलं राया, री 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 आहे हा, री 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 हा.
रक्त विभूत मिळून केले धरतीला विरजन. आप तेज आकाश वायू भगव्यापासून. पिंडीमध्ये भगवा रक्त
केले निर्माण.
ए पिंडीमध्ये भगवा रक्त, पिंडीमध्ये भगवा रक्त, पिंडीमध्ये भगवा रक्त.
पाहिलं का, ज्याला करता येईल त्यांनीच करू जाणं. चाल कोणती घेतली माहिती का? महाडिक साहेबांची. माणिक चौकातून जात असताना गोष्ट एक घडली, हिरव्या रंगाच्या माडीवर नारदृष्टी पडली. कशी चाल फिरवली, स्वागत करावं लागेल. पुढे.
पिंडी ताळ सप्त पातळ भगव्यापासून झाली भगव्यापासून.
झाले भगव्यापासून, भगव्यापासून.
सर्व देवाला भगवा शेंदूर केला मांजन, सर्व देवाला भगवा शेंदूर केला मांजन.
ए सर्व देवाला भगवा सिंदूर केला मांजन, सर्व देवाला भगवा सिंदूर केला मांजन.
ऋषिकेशी साधू संत भगव्यापासून झाले भगव्यापासून.
यांच्याशी पडायचं का बघो करून. तेव्हा चला.
ऋषिकेशी साधू संत भगव्यापासून झाली भगव्यापासून, म्हणून त्यांनी भगवे वागविले पाहता डोळ्यानं, म्हणून त्यांनी भगवे वागविले पाहता डोळ्यानं.
म्हणून त्यांनी भगवे वागविले पाहत्या डोळ्यानं, म्हणून त्यांनी भगवे वागविले पाहत्या डोळ्यानं.
चार वाणी चार खाने भगव्यापासून झाली भगव्यापासून.
चार खानी चार वाणी झाल्या भगव्यापासून. जार दांड दुधबीज सोदे. चार खानी चार वाणी झाल्या भगव्यापासून, भगव्यापासून.
आणि भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून, भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून.
ए भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून, भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून.
हे भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून, भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून.
ए भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून, भगवंत बुवा गुरु बसला भागवत काढून.
सुंदर.